उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी म्हण सध्या Paranda नगर परिषदेत खरी झाल्याची बघायला मिळते. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे ते फिक्स आहे, आरक्षण सोडती होत आहेत अनेक ठिकाणी आणि अशात Parandaच्या नगर परिषदेचे आरक्षण सोडत झाली. इथं मागासवर्गीय प्रवर्गासाठी ही जागा राखीव झाली आहे आणि ही आरक्षण सोडत जाहीर होताच शिवसेनेत असलेले माजी नगराध्यक्ष Zakir Soudagar यांनी नगराध्यक्ष पदावर दावा सांगितला. आता दावा सांगण्यापर्यंत पण ठीक होतं, मात्र त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आणि जणू काय आपण निवडणूक लढवून नगराध्यक्ष पदावर बसलोच आहे अशा आविर्भावात ठिकठिकाणी फटाके वाजून gulal उधळून जल्लोषही सुरू केला आणि या प्रकरणानंतर आता चर्चेला उधाण आले. आता बघा, नगर परिषदेची चर्चाही झालेली नाही आहे, निवडणुकीची घोषणाही झालेली नाही आहे आणि इथं मात्र जल्लोष सुरू आहे. त्यामुळे समजा जर सौदागर यांना राजकीय मतभेदामुळे इथं फटका बसला तर त्यांची चांगलीच फजिती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये जरूर कळवा.